हॅट्रिक आमदार म्हणून ज्यांचा उल्लेख अवघ्या महाराष्ट्रात आदरानं होतोय, दौंड तालुक्याचे लोकप्रिय आमदार आणि समाजाने त्यांना दिलेली पदवी आरोग्य दूत ॲडव्होकेट राहुल दादा कुल यानंतर शुभेच्छा देतील.
महाराष्ट्र श्री 2025 या स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित संयोजक आमचे मित्र नवनाथजी काकडे, त्यांचे सर्व सहकारी, उपस्थित बंधू भगिनींनो, प्रथमतः सर्व विजयी स्पर्धकांचं मी अभिनंदन करतो. आज नवनाथजी काकडे हे अतिशय चांगल्या प्रकारचं सामाजिक काम या परिसरामध्ये करतायत. त्यांचा वाढदिवस आहे. त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने मी त्यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. त्यांचं समाजशील काम असंच पुढे चालू राहावं अशा प्रकारची सदिच्छा त्यांना व्यक्त करतो. आज त्यांनी त्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि ते पुणे जिल्हा शरीर सौष्ठव संघटनेचे अध्यक्ष झाल्यानंतर पहिली स्पर्धा या ठिकाणी आयोजित केली आणि कधीकधी समाजामध्ये राजकारण करत असताना समाजकारणही केलं पाहिजे हा संदेश त्यांनी त्यांच्या या आजच्या संयोजनातून दाखवलेला आहे. त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं सुद्धा अभिनंदन, कारण की स्पर्धा आयोजित करणं हे आपल्याला सहज शक्य आपल्या सहकाऱ्यांच्यामुळेच होऊ शकतं आणि अतिशय नीटनेटकं नियोजन त्यांनी या ठिकाणी केलं. त्यामुळे सर्व त्यांच्या सहकाऱ्यांचं सुद्धा मी अभिनंदन करतो. खरं तर समाजाची गरज आहे. शरीर जपणं किती महत्त्वाचं आहे हे आपण कोरोना कालावधीमध्ये पाहिलेलं आहे आणि दिवसेंदिवस लोकांच्यामध्ये आरोग्याच्या विषयी जागरूकता निर्माण होते आणि अशा स्पर्धा तरुणांना निश्चितपणे प्रेरणा देणाऱ्या ठरतील अशा प्रकारची मला अपेक्षा आहे. मी सर्व विजयी खेळाडूंचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो. मोरे साहेबांनी सुद्धा या ठिकाणी माझा त्यांचा पहिलाच परिचय, सगळी माहिती दिली आणि त्यांनी केलेलं, उभं केलेलं हे काम पुढं आपल्या सगळ्या सहकाऱ्यांसह त्यांनी चालू ठेवावं अशा प्रकारची सदिच्छा व्यक्त करतो. नवनाथजींना मी पुन्हा एकदा मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद आमदार साहेब. आपण ही स्पर्धा पाहिली, शुभेच्छा दिल्या आणि कायम आपला पाठबळाचा आशीर्वाद नवनाथ भाऊंच्या पाठीशी सदैव आहे. आपल्याला उपस्थितीबद्दल धन्यवाद व्यक्त करताना नवनाथ आबा आपल्याला सन्मानित करू इच्छितात, आपलं स्वागत करू इच्छितात आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्तानं. मी आबांना विनंती करते की आपण स्वागत करूयात ॲडव्होकेट राहुल दादा कुल, दौंड तालुक्याचे हॅट्रिक आमदार यांचं. अर्थातच टाळ्यांच्या गजरामध्ये आपण त्यांचं अभिनंदनही करूयात आणि स्वागतही करूयात.
मी बॉडी बिल्डिंग फेडरेशनच्या वतीने आदरणीय राहुल दादा कोल आपले मनापासून आभार प्रकट करतो. आपण इथे उपस्थित झालात.
कार्यकर्त्यांनी आणि संयोजक समितीने आबांना या ठिकाणी शुभेच्छा द्यायच्या ठरवल्यात. या सुंदर तुळशी हारानं एकदा जोरदार टाळ्या वाजवून आबांना शुभेच्छा देऊयात आणि हारामध्ये राहुल दादा पण आले पाहिजेत अशी आबांची इच्छा.
नवनाथ आबा काकडे, आपण खरोखरच आपल्याला परमेश्वर दीर्घायुष्य देव आणि आपल्या मनामध्ये जी इच्छा आहे, स्पोर्ट्ससाठी असो, राजकारणामध्ये असो, ती सर्व पूर्ण झाली पाहिजे. आपण अशाच पद्धतीने काम करत राहिलं पाहिजे.
सुमितजी कुंजीर आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांकडून या असंख्य हातांच्या जोरावर ही स्पर्धा यशस्वी होतीये. जोरदार टाळ्या या सगळ्या संयोजक समितीसाठी.
पूजा, या फोटोशूटचं मुख्य बघायचं तर मुख्य आयोजक आपले आबा अगदी कोपऱ्यात आहेत. हा मान आहे.
मधोमध या, मधोमध या. आणि आज योगायोग बघा किती सुंदर आहे. मोरे सरांनी पण ब्ल्यू घातलंय, आबा पण ब्ल्यू मध्ये आहेत.
The great doctor Sanjay More Saheb.
ते आज एक सदस्य आहेत या टीमचे आणि पुणे जिल्हा बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष म्हणून
Thank you sir.
पहिलाच कार्यक्रम.
Thank you sir, thank you.
धन्यवाद.